संकल्प ते सिद्धी, मानवतेच्या प्रवासाची एक विलक्षण कहाणी. मानसग्राम. 24 मे पासून सुरू होणाऱ्या जागतिक स्किझोफ्रेनिया जागृती सप्ताहाच्या निमित्त आपण भेटतोय एका अद्वितीय प्रकल्पाला, मानसग्राम, जो केवळ उपचार केंद्र नाही तर आशेचा एक दिवा आहे. AhliyNagar च्या इसळक गावात Snehalaya परिवाराच्या दृष्टी आणि प्रेरणा आणि प्रयत्नातून मानसिक आरोग्यावरील बहुउद्देशीय सेवा प्रकल्प मानसग्राम हा वर्ष 2020 मध्ये सुरू झाला. गेली 5 वर्षे Maharshtra तील आणि देशातील रस्त्यांवर बेवारस अवस्थेत फिरणाऱ्या स्किझोफ्रेनियाग्रस्त व्यक्तींना उपचार, आधार आणि पुन्हा एक नवे जीवन देत आहे. आजपर्यंत 600 पेक्षा अधिक रुग्णांना त्यांच्या कुटुंबांमध्ये पुनर्वसित केलं गेलंय. केवळ उपचारच नाही तर त्यांचं मन, आत्मा आणि आयुष्य सावरण्याचं काम इथे केलं जातंय. या प्रकल्पाची प्रेरणा रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते डॉक्टर भरत वटवाणी, तर वैद्यकीय उपचारांची धुरा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नीरज करंदीकर यांनी सांभाळली आहे. यांच्यासोबत समुपदेशक सौ दीप्ती करंदीकर, डॉक्टर मेघना मराठे, डॉक्टर वृषाली सरोदे, समुपदेशक दीपा राक्षे आणि वृषाली गोखले, पुणे येथील ज्योती आनंद एकबोटे, माइंडफुलनेस थेरपिस्ट सौ आसावरी गुपचूप आणि प्राजक्ता कुलकर्णी यांचं मोलाचं योगदान लाभलं. योगाभ्यास, ध्यान, संगीत, विविध खेळ, रोजगाराचे शिक्षण तसेच डॉक्टर वृषाली सरोदे यांच्या ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर उपचारांचा रुग्णांना चांगलाच लाभ होतो. प्रकल्प समन्वयक रमाकांत दोडी आणि प्रवीण मुत्याल यांच्या देखील सेवेतून मानवतेचा खरा अर्थ इथे दिसतो. उपचार घेतलेले रुग्ण आज भाजीपाला, दुग्ध उत्पादन यासारख्या कार्यात स्वतःला गुंतवतायत. काही जण परत कुटुंबात गेलेत, काहींसाठी एक नवीन समूह घर निर्माण होणार आहे, जिथे त्यांना सन्मानानं जगता येईल. रुग्णांना घरी पाठविल्यानंतर 2 वर्षे मोफत औषधे, वेळोवेळी समुपदेशन आणि 1550 रुग्णांसाठी घरपोहोच औषध सेवा हा देखील मानसग्रामचाच एक भाग आहे. एक वेगळं विश्व, एक सच्चा आधार. या जागतिक स्किझोफ्रेनिया जागृती सप्ताहानिमित्त 10 लाख नागरिकांपर्यंत स्किझोफ्रेनियाविषयी माहिती पोहोचवण्याचा मानसग्रामचा संकल्प आहे. पथनाट्य, व्याख्याने, चित्रप्रदर्शने, समाज माध्यमे अशा विविध माध्यमातून आणि विशेष म्हणजे 24 मे रोजी मानसग्राम प्रकल्प सर्व नागरिकांसाठी पाहण्यासाठी खुला आहे. या दिवशी आपण सर्वांनी याचं प्रत्यक्ष दर्शन घ्यावं, अनुभव घ्यावा आणि मानवतेच्या या प्रवासाचा भाग व्हावं ही साध आहे.
आपल्याला स्किझोफ्रेनिया बाधित रुग्ण आढळल्यास अथवा शास्त्रीय माहिती आवश्यक असल्यास आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही अहोरात्र उपलब्ध आहोत.